दरम्यान मंत्री धनंजय मुंडे यांनी सत्र न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. कोर्टाच्या अंतरिम आदेशाला मुंडेंकडून आव्हान देण्यात आले. पोटगीसाठी Karuna Munde या पात्र असल्याचा निर्णय कोर्टानं दिला आणि वांद्रे फॅमिली कोर्टाच्या याच निर्णयाला धनंजय मुंडे यांनी आव्हान दिलंय. आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान या संदर्भातली आणखीन माहिती आपल्याला देतील. भाग्यश्री,
नक्कीच कविता, शुक्रवारी झालेल्या सुनावणी दरम्यान करुणा मुंडे यांच्या वकिलाच्या यांच्या संदर्भात अपिलाला विरोध करत उत्तर दाखल करण्यासाठी अतिरिक्त वेळ धनंजय मुंडे यांनी मागितलेला आहे. 4 फेब्रुवारी 2025 रोजी पास झालेल्या अंतरिम देखभाल आदेशाची पुढील सुनावणीच्या तारखेपर्यंत अंमलबजावणी केली जाणार नाही असं आश्वासन देखील धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी दिलेलं पाहायला मिळतंय. यामध्ये विशेष म्हणजे मुंडे यांनी हे सगळे जे करुणा मुंडेंनी जे दावे केले होते की मीच त्यांच्या लग्नाची पहिली बायको आहे, माझी मुलं दोन्ही आहेत, त्यांचं भरण पोषण धनंजय मुंडे करत नाहीयेत, या सगळे जे सगळे दावे आहेत हे खोटे असल्याचे धनंजय मुंडे यांनी या अपिलामध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी त्या महिलेशी कधीही लग्न केलंच नाहीये असं देखील त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यांनी असा युक्तिवाद देखील केलेला आहे की ती आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे, या व्यतिरिक्त तिचे स्वतःचे करुणा मुंडे यांचे स्वतःचे व्यवसाय आहेत, त्या राजकारणाशी देखील जोडल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना काही पैशांची गरज नाहीये. या व्यतिरिक्त मुलांचं जे भरण पोषण आहे ते मी स्वतः करतो, मी मुलांना पैसे देतो, तरी देखील या अतिरिक्त पैशांची मागणी करतायत, अशा पद्धतीचे जे दावे आहेत ते अपिलामध्ये करण्यात आलेले पाहायला मिळतात सध्या तरी कविता. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढणार की कमी होणार या करुणा मुंडेंच्या पुढच्या सुनावणी दरम्यान स्पष्ट होईल कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल भाग्यश्री. आणि यानंतर करुणा मुंडे स्वतः दूरध्वनीवरून आता आपल्यासोबत आहेत. करुणाताई, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. तुमच्या संदर्भात जो कोर्टानं निर्णय दिला होता त्याला आता आव्हान देण्यात आलेलं आहे, याबाबतची तुमची प्रतिक्रिया?
माझी प्रतिक्रिया हेच आहे की जसे की मला कोर्टाने 2 लाख रुपये मेंटेनन्स दरमहा आदेश केलेला आहे, तो जसे की जे धनंजय मुंडे आहे त्यांना द्यायचे नाही मला, त्याच्यासाठी ते वरती कोर्टामध्ये गेलेले आहे आणि त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे की माझी जे करुणा मुंडेची जे आहे ते इन्कम आहे त्याच्यासाठी त्यांनी ते पिटिशनमध्ये टाकलेलं आहे की तिची इतकी इन्कम आहे, दोन दोन कंपनी आहे, इतकी इन्कम सोर्स आहे, त्याच्यासाठी त्यांना गरज नाहीये मेंटेनन्सची गरज नाहीये असं त्यांनी त्यांची बाजू मांडली आहे. आणि आता मी 21 तारखेला जज साहेबांनी ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी पूर्ण डिक्लेरेशन करणार आहे की ज्या ज्या त्यांनी सांगितलेलं आहे
हा,
की ते कंपनी माझी पूर्णपणे बंद आहे.
ओके.
गेले 7 वर्षापासून बंद कंपनीच्या ब्यौरा त्यांचे जे वकील आहे त्यांनी कोर्टामध्ये दिलेला आहे. एक कंपनी तर ओपन पण झाली नाही, त्यांच्या फक्त नाव रजिस्टर करून ठेवला होता. एक व्यक्तीसोबत मी पार्टनरशिपमध्ये करणार होती. तो अशी सगळी गोष्ट आहे जे माझी इन्कम दाखवून त्यांना मला मेंटेनन्स नाही द्यायचा आहे. आणि आज तुम्ही बघू शकता, पूर्ण महाराष्ट्र बघू शकता, एक मंत्रीची बायकोची काय अवस्था आहे. एकीकडे तुम्ही बघू शकता वाल्मिक कराड जवळ 4,500 कोटीची प्रॉपर्टी निघाली आहे आणि स्वतःची बायकोला मुंडे घराण्याचे एकमेक वारसाची आई जी आहे तिला 2 लाख रुपये देण्यामध्ये पण हे लोकांना तकलीफ आहे. आणि 2 लाख रुपये महिना फक्त माझ्या घरची किस्त आहे आणि त्याच्यामध्ये पण त्यांना तकलीफ आहे. पण काय गोष्ट नाहीये, जज साहेब माननीय न्यायाधीशवरती मला पूर्ण भरोसा आहे. आतापासून मी 3 केस जिंकली आहे त्यांच्या विरोधात, पुढे पण 21 तारखेला डेट ठेवली आहे. माननीय न्यायाधीशवरती मला पूर्ण भरोसा आहे, माझ्याकडून निकाल लागतील त्या दिवशी पण.
करुणाताई, खूप खूप धन्यवाद NDTV मराठीशी संवाद साधलात आणि तुमची या मुद्द्यावरची प्रतिक्रिया स्पष्ट केली त्याबद्दल. करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे की या संदर्भात जो काही न्यायालय निर्णय देईल तो मला मान्य असेल, मात्र ज्या पद्धतीनं ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे या याचिकेमध्ये जे जे म्हणण्यात आलेलं आहे ते खरं नाहीये आणि या संदर्भातली माहिती आपण न्यायालयाला देऊ.